श्रीमान रायगड किल्ल्यावरती असलेला हा हिरकणी बुरुज.
रायगड किल्ल्यावरती असणाऱ्या हिरकणी बुरुजाच्या जवळ आता आम्ही आहोत. खरं तर हिरकणीचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. हिरकणी नावाची एक गवळण गडाच्या पायथ्याशी राहत होती आणि ती गडावरती दूध विकण्यासाठी यायची, परंतु संध्याकाळी पाच नंतर गडाचे दरवाजे बंद व्हायचे. आपल्या लहान लेकराला घरामध्ये एकटं सोडून हिरकणी गडावरती दूध घालण्यासाठी आली होती, परंतु गडाचे दरवाजे बंद झाले. नियमाप्रमाणे जे काही पहारेकरी होते त्यांनी दरवाजे बंद केले. नंतर मात्र गडाच्या बाहेर कोणालाही जाण्याची परवानगी नव्हती. हिरकणीचा मात्र वेळ चुकली होती, तिला गडातून बाहेर पडायचं होतं, परंतु तिला बाहेर जाता येत नव्हतं. तिने दरवाजाच्या जवळ जे काही पहारेकरी होते त्यांना विनंती केली की मला खाली जाऊ द्यात, कारण रायगडाच्या पायथ्याशी माझं जे गाव आहे त्या गावामध्ये माझं घरामध्ये लेकरू एकटं आहे, फार लहान लेकरू आहे आणि मला त्याला भेटायचंय, माझ्याशिवाय ते रात्रभर नाही राहू शकत आणि म्हणून मला जाऊ द्यात, अशी विनवणी हिरकणीने केली होती. परंतु गडाचे नियम मोडून पहारेकऱ्यांना हिरकणीला खाली देऊ खाली जाऊ देणं हे योग्य वाटत नव्हतं. परंतु लेकराच्या ओढीनं हिरकणी मात्र या कड्याजवळ आली आणि इथूनच रायगडाच्या पायथ्याशी तिचं गाव आहे. या भयंकर कड्यावरून हिरकणी खाली उतरली होती केवळ आपल्या लेकराच्या प्रेमापोटी. खरं तर शिवाजी महाराजांना ज्या वेळेला ही वार्ता समजली की या बुरुजावरून हिरकणी खाली गेलेली आहे, त्यावेळी महाराजांना विलक्षण आश्चर्य आणि अभिमान वाटला होता. खरं तर महाराजांच्या जागी जर दुसरा एखादा राजा असता तर गडाचे नियम मोडले म्हणून हिरकणीला रायगडाच्या टकमक टोकावरून ढकलून दिलं असतं, परंतु शिवरायांनी तसं कधीच केलं नाही. शिवरायांनी हिरकणीला बोलावलं, तिचा साडीचोळी देऊन सन्मान केला आणि राजे हिरकणीला म्हणतात की लेकराच्या ओढीनं एका भयंकर कड्यावरून खाली जाणारी तुमच्यासारखी निर्भीड आई जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत माझा महाराष्ट्र कुणालाही कधीच जिंकता येणार नाही. म्हणजे हिरकणीच्या धैर्याचं, तिच्या शौर्याचं आणि तिच्या त्या पराक्रमाचं कौतुक म्हणून महाराजांनी तिचा सन्मान केला होता. तर हिरकणीच्या स्मरणार्थ हा जो कडा आहे इकडे पलीकडच्या बाजूला, तुम्हाला कदाचित आता धुकं पसरलंय त्यामुळे तुम्हाला तो दिसणार नाही, परंतु फार खोलवर असा तो कडा आहे आणि तिथून खाली हिरकणीवाडी नावाचं गाव आपल्याला पाहायला मिळतंय.
रायगड किल्ल्यावरील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण असा नाणे दरवाजा पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत. गडावरती येण्यासाठी पूर्वी अस्तित्वात असलेला हा दुसरा मार्ग आहे. याच मार्गाने महाराजांच्या पालख्या गडावर येत असत.
आता माझ्या पाठीमागे जो तुम्ही पाहताय तो आहे रायगड किल्ल्याचा नाणे दरवाजा. खर तर त्याचं बांधकाम पाहिल्यानंतर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की मागचे बरेच वर्ष हा जो दरवाजा आहे तो एक मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेला होता. मागच्या काही वर्षांपूर्वी रायगडावरती जे काही गडकिल्ल्याच्या संवर्धनाचं किंवा गडावरती असणाऱ्या वास्तूंच्या संवर्धनाचं किंवा डागडुजीचं काम चालू होतं, त्यावेळेला हा नाणे दरवाजाचं हे जी काही कमान वगैरे आहे ती नव्यानं त्या ठिकाणी सापडली आणि त्याचं हे बाजूची माती वगैरे किंवा जे मातीचा ढिगारा होता तो सगळा बाजूला काढून या दरवाजातून पुन्हा एकदा जी काही रहदारी आहे ती चालू करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहताय दरवाजाचं दोन्ही ज्या काही कमानी आहेत त्या त्याची मोठ्या प्रमाणावरती पडझड झालेली आहेत. म्हणजे जे काही दगड होते वरती लावलेले ते ढासळलेले आहेत. पण एक अंदाज आपल्याला येऊ शकतो की छत्रपतींच्या काळामध्ये हा नाणे दरवाजा म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी कशा प्रकारची त्याची रचना असेल आणि त्यावेळेला ज्या वेळेला हा नाणे दरवाजा बांधला असेल त्यावेळी किती सुंदर आणि अतिशय रेखीव आणि अतिशय मजबूत अशा पद्धतीचं हे बांधकाम असेल याचा एक अंदाज आपल्याला अगदी सहजपणे इथे आल्यानंतर येऊ शकतो. मित्रांनो, नाणे दरवाजाच्या आतमध्ये म्हणजे या कमानीच्या आतमध्ये एका बाजूला आपल्याला इथं तुम्ही जर पाहत असाल तर महाबली हनुमानाची एक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. कदाचित शिवकाळामध्येच ही मूर्ती या ठिकाणी बसवलेली असावी. आणि दुसऱ्या बाजूला देखील अशाच पद्धतीची रचना आहे. सध्या त्या ठिकाणी काहीही नाहीये, परंतु खूप मोठ्या प्रमाणावरती या दरवाजाची पडझड झालेली आहे. परंतु मला फार छान वाटलं की हे जे अवशेष या ठिकाणी शिल्लक आहे ते पाहिल्यानंतर एक कल्पना जर आपण केली तर शिवकाळामध्ये हा दरवाजा किती भव्य दिव्य असेल आणि ज्या वेळेला महाराज किंवा त्यांचे मावळे याच दरवाजातून रायगडावरती जात असतील त्यावेळी ती जी काही एक कृती असेल ती किती सुंदर असेल याची एक कल्पना मी इथे आल्यानंतर करत होतो. अतिशय सुंदर असं बांधकाम आहे, पण दुर्दैवानं पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावरती इथं पडझड झालेली आहे.